हॅलो फ्रेंड, मी आहे तृप्ती आणि तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड, आज आपण आलेलो आहोत महालक्ष्मी मातेच्या व्रताच्या उद्यापनासाठी. आमच्याकडे मार्गशीर्ष महिन्यामध्ये बऱ्याच स्त्रिया गुरुवारचे व्रत करतात आणि हे व्रत पूर्ण झाल्यावरती व्रताचे उद्यापन करतात. तर बघा, येथे देवी मातेची पूजा विधी झालेली आहे आणि नैवेद्य देखील दाखवलेला आहे. बघा किती सुंदर आणि सुबक मांडणी केलेली आहे देवघराची तर, आणि खूप छान सजवलं देखील आहे. खूप सुंदर आहे ना देवघर. तर आपण सर्वप्रथम देवांचं दर्शन घेऊया आणि उद्यापन कशा प्रकारे झालं तर ते पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. तर बघा, इथं जेवणामध्ये बनवलेले आहे तांदळाची खीर, कटाची आमटी म्हणजेच आमच्या खानदेशात रसोई बोलतात याला. इथे मस्त गरमागरम भजी तळली जाते आहे आणि मिरचीच्या भजीसाठी मिरची कापून ठेवली आहे. इथे ताट लावलेले आहेत. आम्हाला पाच सुवासिनींना बोलवलेलं होतं. पुरणपोळी, खीर, सारभात, भजी, कुरडई पापड होतं जेवणामध्ये. आधी देवी मातेची पूजा म्हणजेच पोथी वाचली, आरती झाली. त्याच्यानंतर पूजन कसं झालं ते बघूया सुवासिनींचं. हे बघा, माझ्या मैत्रिणीला खूपच डेकोरेशनची आवड आहे, तर त्यांनी खूप सुंदर घर सजवलेलं होतं. तर सुवासिनींची ओटी भरण्यासाठी येथे महालक्ष्मी मातेचं पुस्तक दिलं जातं. गहू किंवा तांदळाची ओटी भरली जाते आणि साडी किंवा ब्लाऊज पीस दिला जातो. इथे साडी दिलेली होती. इथे बघा, गजरा म्हणजेच वेणी दिली होती प्रत्येक सुवासिनीला. सुवासिनी म्हणजेच महालक्ष्मी मातेचा दुसरा अवतार असतो. तर येथे सुवासिनींचे प्रत्येक सुवासिनीचे पाय धुतले आणि हळदी कुंकू लावून त्यांचे पूजन केलं. या वर्षी मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी अमावस्या येत होती, त्याच्यामुळे याच गुरुवारी बऱ्याच स्त्रियांनी उद्यापन करून घेतलं. तर बघा, येथे हळदी कुंकू लावून पूजन केलेलं आहे आणि प्रत्येक सुवासिनीचा आशीर्वाद घेत आहे. माझ्या मैत्रिणीकडे आली होती मी, तर आम्हाला पाच सुवासिनींना बोलवलेलं आहे येथे. विशेष म्हणजे प्रत्येक सुवासिनीला त्यांनी गजरा दिला आणि तेथेच त्यांच्या हाताने त्यांच्या केसांना लावला सुद्धा. आणि आम्ही खूप मजा केली, खूपच प्रसन्न आणि खूप मस्त वाटलं उद्यापनाला जाऊन. बाकीच्या स्त्रियांची पूजा करायची राहिली होती, त्यांनी देवी मातेची पूजा केली. आणि इथे बघा, येथे माझी मैत्रीण आता माझी पूजा करते, मला पण बोलवलेलं होतं. हे बघा, माझा बाबू तिथं खातोय. अशा प्रकारे माझे देखील पाय धुतले, हळदी कुंकू लावला, पूजन केलं. तर तुमच्याकडे महालक्ष्मी मातेचं उद्यापन कसं होतं तर ते मला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे अशा प्रकारे होतं, ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवलेलं आहे. आमचं पूजाविधी झाली, ओटी भरली आणि मग आम्ही बसलो जेवायला. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला? बा.